माझं नाव LP Laxman Parvat Gagare, Tambhere, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. माझं ते आता सहसा मजूर मिळत नाही, मजुरी वाढली आणि वातावरण तसं पहिल्यासारखं साथ देत नाही आणि वातावरणाची साथ नसल्यामुळं आणि मजूर मिळत नसल्यामुळं आणि मशीनची साहाय्य जर केली तर सर्वसाधारण सारखं बी पडतं आणि दुसरी गोष्ट फवारणीसुद्धा सारख्या प्रमाणात त्या याच्यावर पडू शकते आणि लवकर काम होऊ शकतं. म्हणजे त्रिवेणी संगम, एक तर पैसा कमी, श्रम कमी आणि लवकर काम. मजुरापेक्षा जर समजा आपण जर मशीनच्या सहाय्याने जर काम केलं तर निश्चितच आपल्या शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो. कारण मजूर येणार 11 वाजता, जाणार 5 वाजता, मग आणि गरज जर पडली फवारणी सकाळी तर मग मजूर आपल्याला मिळत नाही. तेव्हा ज्यावेळेस आपल्याला ती फवारणीची गरज पडेल त्यावेळेस आपण ती मशीन सहाय्याने फवारणी केली किंवा टोकन केलं किंवा इतरही काही खुरपणी वगैरे जर केली तर ती निश्चितच आपल्या शेतकऱ्यासाठी लाभदायक ठरू शकेल. हे सर्वसाधारण शेतकरी हा जवळजवळ तरुणच शेतकरी आहे, साऱ्या पूर्वीसारखा आता राहिलेला नाही आहे, तरुण शेतकरी आहे आणि तरुण शेतकरी आणि त्यासाठी विविध औद्योगिक क्षेत्रातून अनेक तरुणांनी सुद्धा असे छोटे छोटे मशिनरी काढले की ते सर्वसाधारण लेडीजसुद्धा ते त्या मशिनरीचा वापर करू शकतात किंवा त्याच्यासाठी काही फार मोठं प्रशिक्षण घेण्याची गरज नाही आहे. खऱ्या अर्थाने जर चांगलं उत्कृष्ट प्रकारचं बियाणं जर शेतकऱ्याला जर मिळालं आणि इंट्रोडक्शन जर समजा शेतकऱ्याला ते बी किती इंचावर टाकणं, त्याला खत कोणतं देणं, माती परीक्षण घेणं, पाण्याचे उपलब्धता कशी व्हायला पाहिजे, जिरायत भाग हा संपूर्ण भाग हा जिरायत आहे, मग जिरायत भागामध्ये कोणतं उत्पन्न घ्यायला पाहिजे, बागायती भागामध्ये कोणतं उत्पन्न घ्यायला पाहिजे आणि सर्वसाधारण जर ही जर माहिती जर दिली आणि तर सर्वसाधारण शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं. परंतु आता हे सर्वसाधारण निसर्गाने सुद्धा साथ दिली पाहिजे, निसर्गावर सर्व गोष्टी अवलंबून आहेत. कारण आपण पाहतो पीक चांगल्या प्रकारचे आणतो, फलधारणा होते आणि पाऊस जर पडला नाही तर निश्चितच शेतकरी म्हणजे लॉसमध्ये जाण्याची शक्यता असते, एवढा खर्च करूनही सुद्धा. तरी शासनाने सुद्धा ते 1 रुपया भरून विमा योजना काढली, ती सुद्धा शेतकऱ्यांसाठी लाभदायकच आहे. परंतु सर्वसाधारण सर्व औद्योगिक क्षेत्रातील जे काही तरुण जे काही उद्योजक आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी जे काही छोट्या छोट्या मशिनरी काढल्या त्यासाठी खऱ्या अर्थाने ते त्यांना मी धन्यवाद देऊ शकतो. कारण मोठे ट्रॅक्टर शेतीमध्ये घुसत नाही आणि छोट्या अवजाराने लवकर लवकर आणि कमी श्रमामध्ये आणि कमी वेळामध्ये कमी पैशामध्ये शेतीची कामं होऊ शकतात. मी शेतकरी बांधवांना आव्हान करू इच्छितो किंवा सांगू शकतो किंवा ऑर्बिट म्हणा किंवा आणि काही कुठले जरी समजा काही यांत्रिक पद्धतीने जी शेती कमी श्रमामध्ये, कमी पैशामध्ये आणि कमी वेळामध्ये जर समजा होत असेल तर निश्चितच या तंत्रज्ञानाचा वापर ऑर्बिटचा जर केला तर शेतकऱ्याला निश्चित लाभदायक होईल, असं मी शेतकऱ्यांना आवाहन करू शकतो. तर शेतकऱ्यांनी ऑर्बिट या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांनी आपला स्वार्थ साधून घ्यावा, आपला फायदा करून घ्यावा, अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो.